विधानसभा निवडणुकीतील पराभवामुळे आलेली मरगळ झटका अन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक कामाला लागा असं आवाहन खासदार प्रणिती शिंदे यांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांना केलं आहे.
ही निवडणूक सरळ नव्हती. काही गोष्टींमध्ये त्यांनी षडयंत्र केलंय. ही लोकशाही पद्धतीची झालेली निवडणूक नाही, ही तत्वाची देखील लढाई नव्हती. तुम्ही लढलात, टिकलात, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार मानते. दरम्यान CWCच्या मीटिंगमध्ये राहुल गांधी म्हणाले की आपण जेव्हा निवडणूक जिंकतो तेव्हा चेहऱ्यावर आनंद असतो आणि हारल्याचं दुःख असतं. तुम्ही मोदींचा चेहरा बघा, महाराष्ट्र जिंकला पण त्याचा चेहऱ्यावर आनंद नाहीये, कारण त्यांनी मागच्या रस्त्याने येऊन EVM manipulate करून 133 जवळ पोहोचले आहेत. त्यामुळेच भाजपच्या आमदारांच्या कुणाच्याही चेहऱ्यावर आनंद नाहीये. तुम्ही निरीक्षण करून बघा, असं वक्तव्य खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी केलं.
प्रत्येक गोष्टींमध्ये त्यांनी षडयंत्राने साजिश केली. हे स्ट्रेट इलेक्शन नव्हतंच, हे लोकशाहीचं इलेक्शन नव्हतं, ही तत्वाची लढाई नव्हतीच. तरी तुम्ही लढलात, तरी तुम्ही टिकलात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. काल आमची CWC झाली आणि CWC मध्ये पहिला प्रश्न, पहिले जे राहुल गांधीजी म्हणाले, कारण का CWC मध्ये आम्ही सगळे होतो, ती हायेस्ट डिसिजन मेकिंग बॉडी असते काँग्रेस पक्षाची. ते म्हणाले की जेव्हा आपण जिंकतो तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि हरतो तेव्हा दुःख असतं. ते म्हणाले जरा उलटं करा, कारण का आपण हरलो नाही आहोत, ह्या विजयाच आहे. आणि मोदींचा चेहरा बघा तुम्ही, महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे, कारण का त्यांना माहिती आहे की ते मागच्या रस्त्याने येऊन EVM manipulate करून ते आज त्या ठिकाणी 133चा झेंडा आहे. ते त्यांच्या बीजेपीच्या कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद नाहीये, तुम्ही ऑब्झर्व करा.